नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला ते घमघमाट कंपनीची दोन माणसं आलेली असतात, ती बसलेली आहेत. तर आई म्हणतात पुढे की मला शमिकाने सांगितलं की घमघमाट कंपनीकडून फोन आला होता. खरं सांगू का, मला जरा असं वाटलं की तोपर्यंत ते म्हणतात आम्ही तुमची थट्टा करतोय. तर आई म्हणतात हो खरंच, तर त्या बोलल्या मला. तर आई सांगतात बरं ही माझी भाची शमिका आणि ही माझी सून स्वीटी. आणि पुढे आई सांगतात आता की ही बोरथळ केटरिंग कंपनीमध्ये माझी पार्टनर आहे, ती पण पुष्कळ कंपनीच्या गोष्टी हँडल करते. तर ते म्हणतात हो छान, तुमचा सेटअप खरंच खूप छान आहे, असं कौतुक करतात. आणि म्हणतात आणि पदार्थ तर कमालच आहेत. तर आई म्हणतात thank you. तर तुम्ही कुकिंगची स्पर्धा जिंकल्यापासून सगळीकडे तुमच्याच नावाची चर्चा आहे असं ते म्हणत असतात. तर बाबा कौतुकाने हसतात. तर आई म्हणतात खरं तर मी काही फारसं असं काही करत नाही, जे माझ्या आईने मला शिकवलं, जे माझ्या सासूबाईंनी मला शिकवलं तेच मी पुढे चालू ठेवलं आहे, बाकी काही नाही, असं आई प्रांजळपणे इथे कबूल करतात. तर बाबा म्हणतात की हिला कुकिंगची खूप आवड आहे, म्हणून तर माझा मोठा मुलगा आणि या सुनेच्या सोबतीने तिने बोरथळ केटरिंग कंपनी सुरू केली असं बाबा कौतुक आता सांगतायत. तर ते म्हणतात आम्हाला फक्त तुमच्या रेसिपीज लागतील. तर आता प्रेक्षकांना आता बघा पुढे काय काय घडणार आहे, कारण शेवट असा होणार आहे की ज्यामध्ये तुम्हाला धक्का बसणार आहे की आजच्या एपिसोडचा शेवट बघून. तर इकडे स्वीटी आता विचारते त्यांना की हो पण जर का तुम्ही जर का आमच्या कं रेसिपीज घेतल्या तर आमच्या कंपनीचं काय, हा प्रश्न पडला आहे. तर ते म्हणतात अहो तेच सांगतोय ना, आम्ही तुमची कंपनी टेक ओव्हर करतोय असं आता त्या घमघमाट कंपनीचे जे काही मॅनेजर आले त्यांनी सांगितलं आहे. आणि ते म्हणतात तुमची पॉप्युलरिटी आणि वेगवेगळ्या डिशेसमुळे त्याची मार्केटमध्ये मागणी वाढलेली आहे. आणि आता प्रेक्षकांनो सगळे त्यांच्याकडे बघायला लागलेत. आणि प्रेक्षकांनो ते पुढे असं म्हणतात की मला तुमची कंपनी विकत घ्यायची आहे. आता पुढे काय घडणार बघूया. तोपर्यंत इकडे मकरंद काय करतोय बघा. मकरंद घमंडेंच्या इथे जाऊन उभा राहिलाय सरळ सरळ आणि तो विचारतोय आता की घमंडे हे सगळं काय होतं. तर घमंडे म्हणतात अहो शांत व्हा, बसा बसा. तर मकरंद म्हणतो बसा काय बसा, तर बसून बोला असं घमंडे सांगतात आता. तर नाही म्हणजे मी जेव्हा जेव्हा मिडल ईस्टचा विषय काढतो तेव्हा तेव्हा हे अचानक कुठून येतं, आणि मागच्या वेळेला ऑडिटर्स आले होते ना, ऑडिट झालं होतं ना, मग आता हे अचानक काय आहे. तर मकरंद थोडे शांत बसा, होईल सगळं नीट असं घमंडे म्हणतात. तर मकरंद म्हणतो मी तुम्हाला सिरियसली विचारतोय की तुम्ही माझ्याशी तर काही गेम खेळत नाही आहेत ना. तर घमंडे म्हणतात मी कशाला तुमच्यासोबत गेम खेळेन. तर इकडे मकरंद म्हणतो कारण प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा मी मिडल ईस्टचा विषय काढतो तेव्हा तेव्हा काही ना काही तुम्ही म्हणजे पिल्लू सोडून मध्ये मोकळे होता. तर घमंडे म्हणतात अहो आता कंपनी कंपनीचं आता लिगली बेसिसवरती ऑडिट करत होती तेव्हा म्हणजे कंपनीचं ऑडिट होत होतं तेव्हा ते तीन बेसिसवरचं त्याचं पहिले फायंडिंग्स बेसिक झालेलं आहे, आता दुसरं होणार ते सेकंड लेवलचं ऑडिट, त्याचं फायंडिंग्स येणार, मग त्याचे व्हेरिफिकेशन येणार. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की या गोष्टीची पुन्हा तपासणी होणार. तर लगेच घमंडे म्हणतात हे ऑडिट आहे ना हे थोडं डिटेलमध्ये होणार. तर घमंडेंना मकरंद म्हणतो म्हणजे हे व्हेरिफिकेशन माझ्यासाठी डेंजरच आहे ना. तर घमंडे म्हणतात लगेच मॅडम बघून घेतील सगळं, तुम्ही कशाला काळजी करताय. तर प्रेक्षकांना मकरंद तिथे म्हणतो मला तुम्हीच म्हणाला होतात काही होणार नाही, मी आहे तुमच्यासोबत, आणि आता तुम्हीच असं म्हणताय की मी काही सांगू शकत नाही, मी काही करू शकत नाही म्हणून.
तर घमंडे म्हणतात आता जे काही खरं आहे ते मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही काही काळजी करू नका, मॅडम सगळं हँडल करतील. आता या फाईल्स मी मला मॅडमना दाखवायच्या आहेत, मी येतो असं म्हणत ना मकरंदला तिथे सोडून निघून गेलेत. तर प्रेक्षकांनो इकडे आई विचारतात तुम्ही म्हणताय की तुम्हाला आमची कंपनी विकत घेऊन टाकायची आहे, तर हो आपण हे सगळं ना लिगली करू असं आता ते सांगतायत बघा प्रेक्षकांनो. तर बाबा म्हणतात नाही म्हणजे आम्हाला हे सगळं करून काय मिळणार असं विचारतात. तर प्रेक्षकांनो सगळ्यांनाच हा प्रश्न पडला आहे. बाबा पुढे म्हणतात कारण शुभाने मोठ्या कष्टाने हे सगळं उभं केलेलं आहे. आणि आता प्रेक्षकांनो म्हणतात ऑफकोर्स मिस्टर किल्लेदार, त्या कष्टामुळेच तर यांनी एवढं यश मिळवलं आहे आणि तुम्हाला योग्य वाटलं तरच आपण हे डील करूया असं ते पुढे सांगतात बघा. आणि मग बाबा हो म्हणून मान डोलावतात. तर आम्ही एक रक्कम देऊ तुम्हाला तुमच्या कंपनीसाठी असं आता ते सांगतात. तर प्रेक्षकांना आता पुढे बघा कसं कंपनीसाठी रक्कम ऐकल्यावर किती होते. तर आता हे आम्ही तसं म्हणून ते सांगतात आमच्या लीगल टीमचे मॅनेजर आहेत. तर नमस्कार वगैरे होतं त्यांचं त्या अमितकडे बघून, अमित सरांकडे बघून ते तुम्हाला लीगल डॉक्युमेंट्स जे काही असेल ते देतील असं ते सांगतात. तर प्रेक्षकांनो ते अमित जे कोणी बसले ते लगेच फाईल जी काही आहे ती इकडे काढून दाखवतात, आईबाबांसमोर देतात. आणि आता प्रेक्षकांनो बघा पुढे काय आणि कसं घडणार आहे ते. तर याच्यामध्ये आईंच्या हातामध्ये फाईल दिले तर ते म्हणतात हे पेपर्स वाचा आणि तुमच्या लीगल ॲडवायझर्सकडून चेक पण करून घ्या तुम्ही काय असेल ते. तुम्हाला जर काही क्लिअरिटी हवी असेल तर तुम्ही अमितशी डायरेक्ट बोलू शकता. तर प्रेक्षकांनो आता पुढे बघा अमित तुमचा नंबर देऊन ठेवा. तर ते सांगतात फाईलमध्ये माझं कार्ड आहे, तर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही फोन करू शकता. तर बाबा बरं बरं असं म्हणतात. आणि प्रेक्षकांना आता पुढे बघा तर साहेब खरंच म्हणजे तुमचे खूप खूप आभार आहेत असं आई म्हणतात की हे प्रपोजल घेऊन तुम्ही माझ्याकडे आलायत, पण मी तुम्हाला असं लगेच उत्तर नाही देऊ शकत, मला काय आहे ना मला माझ्या टीमशी बोलावं लागेल असं आई आता सरळ स्पष्ट सांगतात इथे. आणि मग प्रेक्षकांनो ते म्हणतात की हो हो तुम्ही वेळ घ्या, मी तुमचा चेकसुद्धा माझ्याबरोबर आणलेला आहे असं म्हणून सांगतात बरं का. आणि मग प्रेक्षकांनो आता तुम्ही आता चर्चाच करणार आहात तर तुम्हाला मिळणारी रक्कम ही तुम्हाला माहिती असली पाहिजे असं आता प्रेक्षकांनो त्या सरांनी सांगितले घमघमाट कंपनीच्या सी ई ओनी. आणि ती रक्कम ऐकून ना तुमच्या तोंडाचं पाणी पडणार आहे. आणि कारण ती रक्कम अशी आहे ती सांगतात कारण तुमच्या कंपनीचे टेक ओव्हर केल्यानंतर आम्ही तुम्हाला तुमच्या कंपनीचे जे काही आहे ते साडेसात कोटी देणार आहोत असं ते सांगतात. आणि मग प्रेक्षकांनी रक्कम ऐकल्यानंतर इथे सगळ्यांनाच असं साडेसात कोटी असं झालं एकदम आणि गो गोळा आला आहे बरं काही रक्कम ऐकून, कारण एवढी रक्कम पहिल्यांदाच तर ऐकली आहे. तर इकडे आई म्हणतात की आम्हाला थोडासा वेळ लागेल निर्णय घ्यायला. तर ते म्हणतात अर्थात काहीच हरकत नाही आहे. तर प्रेक्षकांना you take your time असं म्हणून सांगितलं. तर प्रेक्षकांना आता आई आणि बाबा नेमका काय विचार करतील की ती कंपनी आपली विकू देतील का, नेमका काय निर्णय घेतील हे बघत राहूया आपण. तर प्रेक्षकांना आता पुढे काय घडतंय ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे बरं का.
तर प्रेक्षकांनो, बाबा इथे सांगतायत या पेपर्सचे फोटो काढून मी त्या विधात्यांच्या म्हणजे वकिलाला पाठवले होते की ते म्हणाले की काहीच प्रॉब्लेम नाही आहे, सगळे पेपर्स ओके आहेत. आणि मग प्रेक्षकांनो इकडे आई म्हणतात आता की मग काय करायचं, सही करायची का कॉन्ट्रॅक्टवर? तर शमिका म्हणते मला तर वाटतंय की ही खूप चांगली संधी आहे आपल्यासाठी, म्हणजे काय आहे ना त्यांनी आपल्याला पैसे दिले की आपण नारळाला पैसे देऊ शकतो. तर बाबा पण म्हणतात शुभा मलाही तसंच वाटतंय. शमिका पण मान डोलावते. तर प्रेक्षकांनो आई म्हणतात हो पण काय आहे ना म्हणजे सगळ्यांचा विचार घ्यायला हवा, स्वीटी तुला काय वाटतं? तर प्रेक्षकांनो स्वीटी म्हणते की आई मुझे कोई प्रॉब्लेम नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर ना इकडे आई परत म्हणतात समीरलाही विचारायला हवं, त्याचं पण मत आपण विचारात घेतलं पाहिजे. तर बाबा म्हणतात हो पण मी त्याला फोन केला होता, त्याचा फोन लागत नाही आहे आणि मला नाही वाटत की त्याला काही ऑब्जेक्शन असेल असं बाबांचं म्हणणं पडलं आहे. तर हां आई मुझे भी लगता है की त्यांना कोई म्हणजे काय त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर तरी पण आपण स जरा समीरला विचारूया, कारण बोरथळे केटरिंग कंपनीमध्ये सगळ्यात जास्त काम समीरने केलं आहे, त्याच्यासाठी हे त्याचं करिअर आहे. पण बाबा म्हणतात पण शुभा नारळाचे पैसे भरणे हाच मुख्य उद्देश होता की नाही, तर मला वाटतं की तो उद्देश साध्य झाला असं बाबा इथे समजावतात. आणि म्हणतात साडेसात कोटींपैकी पन्नास लाख रुपये नारळाला दिले तर एक अंदाजे सात एक कोटी उरतीलच ना काहीतरी, तर तो त्याच्यात कुठलाही बिझनेस करू शकेल. तर आई म्हणतात पण तरीही मला असं वाटतं की एकदा समीरला विचारूया बस. आणि मग बाबांना जरा गप्पच बसतात. तर लगेच प्रेक्षकांना इकडे स्वीटी शमिका म्हणते की त्याने मी त्याला मेसेज टाकला तो बघितल्यावर फोन करेल. तर स्वीटी म्हणते म्हणजे मला असं वाटतं की त्यांना खुशीच होईल. तर बाबा म्हणतात त्याहीपेक्षा जाऊन पुढे जाऊन ना तू प्रॅक्टिकल विचार कर की आता मला सांग किती दिवस राहिले त्या नारळाचे पैसे चुकवायला, तर आणि त्या जेवढे द्यायचे आहेत त्याच्यापैकी केवढी जमा केलेत, उरलेले जे काही आहेत ते मुदत संपेपर्यंत जमतील का आपल्याकडे, हा विचार कर असं बाबा म्हणतात. त्याचाही विचार करावा लागेल आपल्याला. आणि मग प्रेक्षकांनो बाबा पुढे म्हणतात तुझी इच्छा होती की नाही बोरतळचं घर सोडवायची, तर माझी मी तर असं म्हणेन की तुझी ही इच्छा पूर्ण करण्यासाठीच देवाने ही संधी आपल्या दारापर्यंत आणलेली आहे असं बाबा समजावत आहेत तिकडे. आणि म्हणतात साडेसात कोटी लहान सहान रक्कम नाही आहे. तर शमिका पण म्हणते की हो मावशी मला तर असं वाटतं की तू हे कॉन्ट्रॅक्ट ॲक्सेप्ट करावंस. तर स्वीटी पण म्हणते की हो मला पण असं वाटतंय. तर बाबा पण म्हणतात की मलाही वाटतं की तू या कॉन्ट्रॅक्ट पेपरवर जे काही आहे ती सही करावीस. तर आईचा पण विचार चालला आहे तसाच, आता आई काय करतील बघूया आपण. आणि प्रेक्षकांनो बघा तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत तर तसंच झालेलं आहे, कारण इथे बाबा शमिका स्वीटी ह्या सगळ्यांचं मत जे काही आहे ते आईने ऐकून घेतले आणि ते पटतंय. तर आता बघूया ते परत घमघमाट कंपनीचे आलेले आहेत. तर मॅडम तुम्हाला आमचं प्रपोजल मान्य आहे का? तर आई म्हणतात की हो, म्हणजे आमचा निर्णय झालेला आहे, आपण पुढे जाऊ शकतो असं आई सांगतात आता त्यांना. तर प्रेक्षकांनो इकडे बघा ते म्हणतात ओ that's great. तर स्वीटी विचारते पण मला एक विचारायचं होतं की तुम्ही आमची कंपनी टेक ओव्हर केल्यानंतर आमच्या कंपनीचं नाव राहणार की नाही? तर ते एकदम म्हणतात नाही राहणार. आणि मग प्रेक्षकांनो पुढे जे काही सांगतायत ते बघून तुम्हाला पण असं जरा वेगळं वाटेल. त्यापुढे मग ते पुढे म्हणतात पण तुमच्या ज्या काही रेसिपीज आहेत त्यांना तुमचं नाव राहील असं सांगतायत.
म्हणजे शुभाच फ्राय इडली, शुभाच थालीपीठ आणि अशा पद्धतीनं तुमचं नाव राहील. तर आईना एकदम बाबांकडे बघून हसतात. तर प्रेक्षकांना इकडे ना कसं भारी वाटते ना शुभाच फ्राय इडली म्हणजे रेसिपी. तर जे जे पदार्थ तुमचे फेमस आहेत ना त्या त्या पदार्थांना तुमचं नाव लागेल असं ते सांगतात. आणि मग बाबा वा असं म्हणतात. तर शमिका म्हणते हे छान आहे. तर प्रेक्षकांना ते पुढे म्हणतात की आपण आता लिगल फॉर्मॅलिटीज पुढे पूर्ण करू शकतो. तर बाबा आणि आई हो म्हणतात. तर सर्वात आधी तर तुम्हाला या कॉन्ट्रॅक्टवर सही करावी लागेल असं सांगतात ते. तर प्रेक्षकांना आता सही करताना बघा कशी म्हणजे परिस्थिती येणार आहे. तर आई ते कॉन्ट्रॅक्ट जे काही आहे ते हातामध्ये घेतात. पण आई म्हणतात सही करण्यापूर्वी मला ना एक गोष्ट बोलायची. आता आईंना काय सांगायचं असेल बघा. तर प्रेक्षकांना आई जे काही सांगतात ते बघून आई पुढे म्हणतात की माझ्या कंपनीतल्या माझ्या ज्या काही बायका आहेत खरं तर माझ्या पार्टनर्सच आहेत त्या, असं त्या सांगतात. आणि मग पुढे म्हणतात की त्या ज्या बायका आहेत ना त्यांनी आत्तापर्यंत मला खूप काही मदत केली आहे. त्या सगळ्या उत्तम जेवण करतात, उत्तम स्वयंपाक करतात त्या सगळ्या. आणि या बोरथळ केटरिंग कंपनीला नावारूपाला आणण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि प्रेक्षकांना आई पुढे जे काही सांगतात ते बघा, त्यांना तुमच्या कंपनीत सामील करून घ्या प्लीज असं आई म्हणतात. तर प्रेक्षकांना आता पुढे बघा काय होतंय, कारण ते म्हणतात अहो हे तर मग तर हे सगळं सोन्याहून पिवळं होईल, तुमच्या बायकांना तुमच्या रेसिपीज कशा करायच्या आहेत हे सगळं माहिती असेल. तर आई हो असं म्हणतात. तर ते पुढे म्हणतात की त्यामुळे काय होईल एवढंच नाही तर तुमचे कोणी पार्टनर्स असतील, जसं की तुमची सूनबाई असेल किंवा तुमचा मुलगा असेल, तर म्हणजे त्यांनासुद्धा तो आमच्या कंपनीमध्ये जॉईन करू इच्छित असेल तर त्यांना आपण तेही चालेल, आपण तेही करू शकतो. आणि मग बाबा पण खुश होतात, हे फारच छान आहे. आई पण म्हणतात हे खरंच खूप छान होईल. प्रेक्षकांनो आई समीरशी बोलते असं म्हणतात आणि मग विचारतात की सही कुठे करायची, तर ते जागा दाखवतात की सही इथे करायची असं म्हणून. तर प्रेक्षकांनो बाबांकडे आई एकदा बघतात आणि सगळ्यांकडे एकदा बघतात आणि एक एकदम आत्मविश्वासाने त्या पेपर्सवर सही करतात. कारण ज्या आईंचा हात सही करताना थरथरत असतो तर तो हात आता असं म्हणजे कॉन्फिडंटली सही करताना बघून बरं वाटलं, कारण त्यांच्याबरोबर इथे बाबा पण आहेत आणि सगळेच आहेत, त्यामुळे आई थरथरत नाही आहेत, छान अशी सही करतात त्याच्यावर शुभा किल्लेदार असं म्हणून अशी मस्तपैकी सही करतात, छान वाटतं. चला आईंचं एक यशच आहे असं म्हणायला हरकत नाही. तर इकडे सगळ्या पेपर्सवरती जे काही आहे ती सही केलेली आहे बरं काही नाही. आणि टेक ओव्हर फायनल झालेला आहे इथे. प्रेक्षकांना फक्त यामध्ये ना अनिकेत आणि जरासा समीर असला असताना तर आणि मजा आली असती असं वाटतं, म्हणजे व्यवस्थित झालं असतं कंप्लीट, कारण त्या दोघांना इथे न दाखवून जराशी चूक केली असं वाटतंय. तुम्हाला पटतंय का ते सांगा. तर आता सगळे पेपर्सवर सही वगैरे झालेली आहे आणि आता ते घमघमाट कंपनीचे जे कोणी माणसं आहेत ती ते पेपर्स बघतात आणि आता पुढे काय घडणार आहे बघा प्रेक्षकांनो. म्हणजे मला तरी जरा फिशी फिशी वाटत होतं पण फिशी काही नाही आहे. तर ते आता म्हणतात की मॅम आणखीन एक रिक्वेस्ट आहे, आता बघा आमच्या कंपनीत जेव्हा कधी गरज असेल तेव्हा आम्ही तुम्हाला फूड एक्सपर्ट म्हणून बोलवू असं ते आईंना सांगतात. तर बाबा अरे वा असं म्हणतात ते तर, आणि बाकी सगळ्यांना पण आनंद होतो.
कारण इथे ते म्हणतात कारण आम्हाला नवनवीन रेसिपी ज्या काही आहेत त्या लागत राहणार आहेत, अर्थात त्यासाठी आम्ही तुम्हाला कन्सल्टन्सी फीसुद्धा देऊ असं म्हणतात ते. आणि मग प्रेक्षकांना आई म्हणतात बापरे, म्हणजे खूपच मोठा सन्मान करताय तुम्ही माझा. तर प्रेक्षकांना आता ते अमितला म्हणजेच त्यांच्याबरोबर आलेल्या माणसाला चेक प्लीज असं म्हणतात. तर आता अमित तो कोण आहे तो चेक काढून देतो आणि हा घ्या तुमचा चेक असं म्हणत आईंच्या हातामध्ये देतो. तर आई चेक आधी तो डोक्याला लावतात, नमस्कार करतात ते पाकिट आणि मग तो चेक असा ना उघडून बघतात. तर त्या चेकवर जी काही रक्कम लिहिली तिकडे बाबांना पण दाखवतात, ते शमिका स्वीटीला सुद्धा दाखवतात. आणि प्रेक्षकांनो चला फायनली एक गोष्ट पूर्ण झालेली आहे इथे. आणि अशा पद्धतीने बोरथळे केटरिंग कंपनी घमघमाट कंपनीने टेकओव्हर केले. आई पुढे म्हणतात खरंच मी खूप आभारी आहे तुमची. तर बाबा म्हणतात की शुभा खूप खूप अभिनंदन. बाबा आईंचं कौतुक करतात. तर ते म्हणतात खरंच खूप अभिनंदन तुमचं. तर आई पण thank you म्हणतात आणि म्हणतात आमच्या कंपनीचं फूड एक्सपर्टचं एक पॅनल आहे आणि त्या पॅनलवर आम्हाला शुभा मॅडम हव्या आहेत. लॉटरी लागल्यासारख्या सगळ्या एक एक गोष्टी आईंच्या समोर येत आहेत बघा, लॉटरीच म्हणायला पाहिजे ना. तर आता ते पुढे म्हणतात त्याची आम्ही फीससुद्धा तुम्हाला देऊ एक वेगळी तुमच्या त्या पॅनलवरती. तर आई म्हणतात बापरे, अहो एवढं केवढा मोठा सन्मान देताय तुम्ही मला, अहो तुम्ही डिझर्व करताय मॅडम तो तेवढा सन्मान. तुमच्या सगळ्या बायकांना आमच्या ऑफिसमध्ये येऊन भेटायला सांगा, पुढचं आम्ही सगळं बघून घेऊ असं आता ते सांगतात. तर आई म्हणतात thank you. तर ते पण thank you वगैरे म्हणतात, धन्यवाद म्हणतात आणि मग तिकडनं बाहेर पडतात. तर प्रेक्षकांनो अशा पद्धतीनं आईंचं एक स्वप्न जे काही होतं की बोरथळचं घर परत घ्यायचं, तर हे आता पूर्ण व्हायच्या मार्गावरच आहे. मार्गावरच आहे असं मी म्हटलं कारण अजून नारडापर्यंत चेक पोचायचा आहे ना, तो चेक पोचताना तिथे काही गोंधळ झाला तर त्याच्यासाठी तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. तर ते निघून गेल्यानंतर इकडे शमिका आणि स्वीटी कशा आईंना मिठी मारतात बघा. बिचारे बाबा मनात मिठी मारायचं असून सुद्धा मिठी मारता येत नाही त्यांना, लांबनच कौतुक करतायत. तर प्रेक्षकांनो इकडे आता दुर्गादेवींच्या इथे ऑफिसमध्ये गेल्यानंतर काय हे शुभाताई मिस्टर किल्लेदार, तुम्ही येताना विदाऊट अपॉइंटमेंट यायची सवयच आहे का तुम्हाला, असं आता दुर्गादेवी म्हणतात. आई म्हणतात मॅडम आज कारणच तसं होतं म्हणून यावं लागलं. तर ते म्हणतात चहा सांगते तुमच्यासाठी. तर आई म्हणतात नाही नाही चहा वगैरे नको मॅडम, जरा घाईत आहोत आम्ही. तर प्रेक्षकांनो दुर्गादेवी म्हणतात ठीक आहे बोला आता काय काम आहे तुमचं. तर एक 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 मिनिट एक मिनिट थांबा असं दुर्गादेवी म्हणतात. घराचे पैसे देण्याची मुदत वाढवून पाहिजे असेल तर ते नाही जमणार असं जरा दुर्गादेवी आता जे ओव्हरमध्येच बोलतायत. तर आई म्हणतात नाही नाही मॅडम त्याची काही गरज नाही आहे, तुम्ही इतके दिवस आमच्यासाठी थांबलात तर ते खूप मोठे उपकार आहेत तुमचे असं आई म्हणतात बरं का आता. आणि आई पुढे म्हणतात पण आता मात्र आम्हाला अजिबात वेळ घालवायचा नाही आहे, एक सेकंद असं म्हणत ना प्रेक्षकांना आई काय करतात बघा, हे घ्या मॅडम असं म्हणत ना एक चेक जो काही आहे तो आई आणि बाबा दोघं मिळून इकडे दुर्गादेवींच्या समोर ठेवतात. तर आई म्हणतात दुर्गा मॅडम तुम्ही माझ्यासोबत जी काही डील केली त्याच्यासाठी मी तुमची खरंच इथे ऋणी आहे आणि असं म्हणतात. तर तिकडे बघा प्रेक्षकांनो दुर्गादेवी तोपर्यंत चेक हातामध्ये घेतात आणि त्या चेकवर लिहिलेली रक्कम बघून दुर्गादेवीचे रिॲक्शन कसे व्हॉट, त्रेपन्न लाख रुपये असं म्हणतात, म्हणजे तुम्ही सगळी रे पैसे परत केले? तर आई म्हणतात की हो, आम्ही सगळे पैसे चुकते केलेत. तर दुर्गादेवी म्हणतात कुठून आणलेत इतके पैसे तुम्ही असं विचारतात बघा. आणि म्हणतात राहतं घर तर विकलं नाहीत ना तुम्ही असं विचारतात एकदम शॉक होऊन. तर बाबा इकडे हसायला लागतात. तर दुर्गादेवी पुढे म्हणतात एक एक मिनिट एक मिनिट, तुम्ही जर का तुमचं राहतं घर विकून हे जर पैसे दिलेत तर हे तुम्ही फार चुकीचं केलेलं आहे असं म्हणतात पुढे, कारण त्या घराची बोली अगोदर तुम्ही माझ्याशी केली आहे राईट. तर आता बाबा म्हणतात की नाही नाही अहो आमचं राहतं घर तसंच आहे आणि ते अजूनही आमचं आहे असं बाबा टोमणा पण मारतात बरं का. तर दुर्गादेवी म्हणतात अच्छा असं तर नाही ना झालं की माझेच पैसे तुम्ही मला परत म्हणजे मागचं तुमच्या थोरल्या मुलाने जे काही केलं होतं ते तसं काहीतरी झालं ना नाही ना. तर प्रेक्षकांनो इकडे दुर्गादेवी म्हणतात नाही कसं आहे तुम्हा किल्लेदारा लोकांना म्हणजे लोकांच्यावरती भरोसा काय ठेवायचा असं परत बोलतात त्या दुर्गादेवी. तर आई म्हणतात अहो नाही मॅडम, ती अजाणतेपणी झालेली जी काही चूक होती नाही, आम्ही सगळे पैसे एकत्र तुमचे फेडतोय, तुम्हाला असं वाटणं साहजिकच आहे असं झाल्यावर. तर प्रेक्षकांनो आई पुढे म्हणतात काय आहे ना तुमचा आमच्यावरती भरोसा नाही आहे त्याचा म्हणजे अजिबात दुःख होत नाही आहे ह्या गोष्टीचं, पण काय आहे ना आता एखाद्या प्रामाणिक गोष्ट म्हणजे प्रामाणिक माणसाने जर का भरोसा ठेवला नसता तर वाईट वाटलं असतं. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे आम्ही प्रामाणिक नाही आहे का? तर आई म्हणतात लगेच आता ते मी कसं सांगू तुमचं तुम्हाला माहिती असेल. तर बाबा म्हणतात नारडा मॅडम हे पैसे कुठून आले कसे आले हे तुम्हाला सांगायची आम्हाला काहीच गरज वाटत नाही आहे. नारडा मॅडम काय आहे ना आम्ही तुमचे साठ लाख रुपये देणं लागत होतो असं बाबा म्हणतात. तर बरोबर का असं विचारतात. तर प्रेक्षकांना बाबा सगळा हिशोब म्हणतात बघा त्यातले दोन लाख रुपये शुभाने थोडे थोडे करून तुमचे फेडले होते, त्यात तुम्ही त्यात बक्षिसाचे मिळाले पाच लाख रुपये, असे मिळून सात लाख रुपये जे काही होते ते आम्ही चुकवले होते तुमचे, आणि राहता राहिले हे त्रेपन्न लाख रुपये. तर हा त्या त्रेपन्न लाख रुपयांचा चेक. तर आई म्हणतात आता हे उरलेले त्रेपन्न लाख जे काही आहेत तुम्ही आमच्यासाठी जे काही इतके दिवस थांबला तर त्याच्यासाठी तुमचे खूप काही उपकार आहेत आणि आम्ही खूप खूप आभारी आहोत तुमचे. आता आमच्या घराचे पेपर्स आम्हाला देऊन टाका म्हणजे आम्हाला पुन्हा इथे विदाऊट अपॉइंटमेंट यायची गरज भासणार नाही, तसंही ही आपली शेवटचीच भेट आहे असं इकडे आई म्हणतात. तर दुर्गादेवी म्हणतात लगेच मिस्टर घमंडे देतील तुम्हाला तुमच्या घराचे पेपर्स, बाहेरून घेऊन जा. तर प्रेक्षकांनो आता पुढे काय घडणार आहे बघा. आई आणि बाबांनी जाऊन पैसे तर असे तोंडावर मारल्यासारखे दिलेले आहेत, पण हा सीन ना अजून उठावदार झाला असा काहीतरी असं ना ट्विस्ट आणायला पाहिजे होता. म्हणजे असं वाटतंय की जरा मजा आली असती, ही अशी पण मजा आली आहे पण थोडीशी मजा आली, जर अजून तडका पाहिजे होता. म्हणजे या दुर्गादेवींचं पडलेलं तोंड आहे ना ते अजून जरा चांगलं दिसलं असतं. असो पुढे काय होतंय आपण बघत राहूया. दुर्गादेवींचं तर आता तोंड पडलेलंच आहे ऑलरेडी. आई बाबा निघून गेल्यानंतर दुर्गादेवीकडे म्हणतात नाही शुभा किल्लेदार अजून तुम्ही जिंकला नाही आहात, कारण माझा एका मी टाकेन आणि कमा गमावलेलं सगळं जे काही आहे ते मी परत मिळवेन. ही दुर्गा नारडा कधी हरत नाही हे लक्षात असू द्या, असं इकडे ना दुर्गादेवींचं चाललंय. आणि म्हणतात आपली ही भेट जी काही आहे ती शेवटची नाही आहे, कारण शेवट तर मी करणार आहे, तुम्ही नाही, असं त्या म्हणतात. समजलं, असं मनातल्या मनात चाललंय बरं का त्यांचं इथे. आता प्रेक्षकांनो बघूया या दुर्गादेवी अजून पुढे काय करणार आहेत ते, कारण डेंजरस काहीतरी दिसतंय यांचं. तर प्रेक्षकांनो मकरंद, सीमा, स्वीटी, शमिका, आई बाबा सगळे बसलेले आहेत. तिकडे मकरंद विचारतो आज काय स्पेशल आहे का, म्हणजे कुणाचा वाढदिवस वगैरे आहे का असं विचारतोय तो. स्वीटी त्याला म्हणते नाही, कुणाचाच वाढदिवस वगैरे काही नाही आहे. तर देव जेवताना भजे, आता ही खीर, काय चाललंय काय नक्की काय कळत नाही आहे मला, असं मकरंद म्हणतो. तर आता प्रेक्षकांनो स्वीटी सांगते हमारे बोरथळ केटरिंग कंपनी को घमघमाट कंपनीने खरीद लिया है. आणि मग प्रेक्षकांनो इकडे बघा मकरंद म्हणतो काय, तो सीमा पण तिकडे आ करून अशी बघते. तर सी- मकरंद विचारतो आई हे खरं बोलते काही? तर आई म्हणतात हो अरे, त्यांना ना आपले पदार्थ, रेसिपी सगळंच खूप काही आवडलं आहे आणि त्यासाठी त्यांनी म्हणजे स्वीटी म्हणते और उन्होंने आई की पॉप्युलरिटी भी देखी. तर ते शमिका म्हणते तुला माहिती आहे का दादा, मावशी आणि काका जाऊन त्या नारळाला पैसे पण देऊन आलेत. आणि मग प्रेक्षकांनो इकडे स्वीटी येस असं म्हणते आणि मग पुढे म्हणते सो आता बोरथळचं घर हे प्रॅक्टिकली आपलं आहे. तर प्रेक्षकांनो मकरंद म्हणतो क्या बात आहे आई, वा वा असं म्हणतो. तर आई पण म्हणते की हो बघ ना, म्हणजे गरज म्हणून सुरू केलेल्या या छोट्याशा कंपनीतून एवढं काही मोठं मला मिळेल असं मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं, असं आई म्हणतात. तर पुढे म्हणतात तुला माहिती आहे का आपल्या कंपनीचे त्यांनी आपल्याला साडेसात कोटी किंमत दिली आहे. आणि मग प्रेक्षकांनो सीमाच ओरडते डायरेक्ट काय असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो सगळ्यांचं लक्ष सीमाकडे गेल्या, जरा ती अशी ना हळवी अशी म्हणजे गप्प बसते. तर आई पुढे म्हणतात आलेल्या पैशातनं, शमिका म्हणाली तसं सर्वात पहिले जाऊन आम्ही त्या नारडाबाईंचे पैसे देऊन टाकले, आता आपली दोन्ही घरं जी काही आहे ती सुरक्षित झाली. आणि मग प्रेक्षकांनो मकरंद म्हणतो आई आई म्हणजे वा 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 कौतुक करतो बरं, कारण तो म्हणतोय खरंच खरंच छान झालं हे सगळं असं म्हणतं. तर पण मी तुला सजेशन देतो हां आई, बाकीचे सगळे उरलेले पैसे जे काही आहेत ते बँकेत जमा कर, नाही म्हणजे त्याच्यातनं तुमचं पुढचं आयुष्य सिक्युअर होईल. तर प्रेक्षकांना ना मकरंदचं हे बोलणं ऐकून आई पुढे म्हणतात की हो ते तर मी करणारच आहे, माझ्या हिश्श्याचे पैसे मी टाकणार आहे. तर मकरंद विचारतो म्हणजे? तर आई पुढे म्हणतात समीर आणि स्वीटी दोघेही माझ्या बरोबरीचे पार्टनर्स आहेत, त्यांचे हिस्से त्यांना मी देऊन टाकणार आहे असं सांगितल्यानंतर लगेच सीमा म्हणते एवढं सगळं झालं मला कोणी कळवलंच कसं नाही. तर प्रेक्षकांनो सीमाचं हे बोलणं ऐकून बाबा काय बोलतात बघा आता. बाबा पुढे म्हणतात तुला कळलं असतं ना नक्कीच काहीतरी विघ्न आलं असतं, आता कसं सगळं निर्विघ्नपणे पार पडलं. तर प्रेक्षकांनो सीमा तोंडात मारल्यासारखी गप्प बसते. तर प्रेक्षकांनो स मकरंद पण गालातल्या गालात हसतो. तर बाबा पुढे म्हणतात की नाही नाही शुभा, हिला कळलं असतं ना तर हिने काहीतरी विघ्न नक्कीच आणलं असतं त्याच्यामध्ये, असं परत एकदा म्हणतात. प्रेक्षकांनो बघा हा कसं लगेच बाबा बोलून रिकामे झालेत. बाबा पुढे म्हणतात काहीतरी आरडाओरडा केला असता, मला पैसे हवेत मला पैसे हवेत म्हणून. हिच्याच्याने या घराचं काही चांगलं बघवत नाही हे मात्र मला समजलेलं आहे असं बाबा ठामपणे सांगतात. मकरंद मात्र गालातल्या गालात हसत असतो. तर सीमा म्हणते बाबा तसं काही नाही आहे. तर बाबा पुढे म्हणतात मला खरं खोटं करण्यात काही रस नाही आहे, जे मला दिसतंय ते मी बोललो. आता सीमा बघा कशी गप्पच बसले. तर प्रेक्षकांनो इकडे आता सीमाच्या मनात विचार बघा काय चाललाय की सीमा मनातल्या मनात म्हणते आईच्या कंपनीची ग्रोथ इतकी झाली आणि की त्यांना त्याचे साडेसात कोटी मिळाले, तर वा बाप रे, असे म्हणजे समीरला पण त्याच्या हिशाचे पैसे मिळतीलच की, असं लगेच सीमाच्या मनात विचार चालला आणि म्हणते त्यातले दहा लाख रुपये घेऊन मी नारडाबाईला देऊन टाकू का, म्हणजे ती मला कधीच काही करू शकणार नाही, पण समीर मला देईल का पैसे, असं सीमाच्या मनात विचार चाललाय. प्रेक्षकांनो बघा अजूनही हिच्या डोक्यातले विचार कसे काय चालले ते, आणि मजा वाटते आहे सीमाची. असू दे, आता हिच्या मनात जे काही चाललंय ते खरंच आता मिळेल का नाही ते बघूया. समीर अजून रिॲक्शन काय देतो हे सुद्धा आपल्याला बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो उद्याचा भाग इथे मात्र डेंजर आहे बरं का, कारण उद्याच्या भागामध्ये आई इथे ना काहीतरी वेगळीच मागणी करणार आहेत, कारण आईंचं लक्ष ना बारीक बारीक सीमावरच आहे. नेमकं आई आता सीमाला काय सांगतायत ते बघा, कारण आई पुढे म्हणतायत इथे उद्याच्या भागात की मी तुला पैसे देते, त्यातले दोन कोटी देते असं म्हणतायत. तर सीमा लगेच आनंदाने नाचतेच आहे, पण आईंची पुढची अट जी काही येते तुम्हाला उद्याच्या भागात कळेल. तर त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण सीमा हादरणार आहे बरं का उद्याच्या भागात आईंची, कारण ती अट असणार आहे समीरच्या आणि तिच्या नात्याविषयी. नेमकं काय घडणार ते जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू